नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, त्याचं कारणही तसंच आहे. जेजुरी गडाची माहिती बघत असताना खंडोबाची आपण माहिती बघितली, मार्तंड अवतार कसा झाला, मणिमल्लाचा वध कसा झाला आणि म्हाळसा भानुबाईची जन्मकथा आणि देवाशी लग्न कसं झालं, ही माहिती पण थोडक्यात सांगितली. तर एक रहस्यमयी कथा असं आहे यूट्यूबच्या इतिहासामध्ये अशी माहिती मी तरी बघितलं, व्हिडिओ कुठं नव्हता येऊ, त्याच्यामुळं भरपूर वाचन केलं मी, भरपूर माहिती बघितली, गोळा करण्याचा प्रयत्न केला. नेमकं जेजुरी गडावर जे पंचलिंग महादेव मंदिर आहे त्या पंचलिंग महादेव मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे, त्याचं रहस्य काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजपर्यंत तुम्ही ही माहिती शंभर टक्के ऐकली नसणार आहे, आपण हे सांगणार आहे. कारण मी काय कोणाची यूट्यूब चॅनल बघून आणि काही हे करून आपण कोणाचीच माहिती चोरत नाही कधी, आणि काहीतरी इतर यूट्यूब चॅनलपेक्षा वेगळीच माहिती आपण आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण बघा, व्हिडिओला जास्त उशीर न करता मूळ विषयाला सुरुवात करतो. पंचलिंग मंदिर हे जेजुरी गडाच्या कडेपठार आणि नवीन गडावर दोन्ही पण ठिकाणी आहे. आता आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढं बघतानाच तर ते जे पंचलिंग मंदिर आहे ते कडेपठार मंदिरावरच आहे ते. तर आम्ही ज्यावेळेस कडेपठारला गेलो होतो त्यावेळेस मी स्वतः शूटिंग काढली होती. तेव्हापासून त्या मंदिराचा शोध घेत असताना जेव्हा ही खंडोबाची मालिका सुरुवात केली ना, तेव्हा मला या गोष्टी कळायला. बघा, आता हे पंचलिंग महादेव मंदिर आहे. पंचलिंग म्हणजे तिथं महादेवाच्या पिंडीवर आपण थोडक्यात म्हणतो पाच तांदळे आहेत बुवा, शाळुंका पाच आहे. जनरली आपलं जे शिवलिंग असतं त्याच्यावर एकच असते, याच्यावर पाच आहे. तर हे पाच शिवलिंग नेमकं क कशाची आणि काय याची महती काय, याची माहिती सांगणार आहे आपण. बघा, मणिमल्लासुराचा ज्यावेळेस महा म्हणजे महादेव अवतारामध्ये जो मार्तंड भैरवने अवतार घेतला, वध केला त्या दोघा दैत्यांचा, आणि त्यांचा वध केल्यानंतर जे ऋषी होते त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी जेजुरी गडाला आपली राजधानी स्थापन केली. राजधानी स्थापन केल्यानंतर तिथं त्यांनी जेजुरी गडावरच पंचलिंग शिवलिंग याची स्थापनासुद्धा स्वतः मार्तंड भैरवांनीच केलेली आहे. असं या मार्तंड विजय ग्रंथानुसार म्हणजे ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की पंचलिंग शिवांची जी स्थापना आहे ती मार्तंड भैरवांनी जेजुरी येथे स्थापन करून घेतलेली आहे. मग त्याचं कारण काय होतं, तर ज्यावेळेस कलियुग लागल, कलियुगामध्ये भाविकांना कमी श्रमामध्ये अनेक तीर्थक्षेत्र करावयाचे लागणार आहे. कारण बघा, खंडोबा हा म्हणजे भोळा भाबडा गरीब देवांचा दैवत समजलं जातं, खंडोबाला गरीब देवांचा देव म्हटलं जातं. कारण बघा, सगळे अठरा पगड जातीचे लोक खंडोबाचे कुलदैवत म्हणून सेवा करतात. मग हे जे पंचलिंग मंदिराची स्थापना करायचा मागचा देवाचा हेतूच हा होता का कमी वेळामध्ये गरिबांना सुद्धा या देवाचं दर्शन होऊन येतं, दर्शन झालं पाहिजे. बघा, जेजुरीला एक म्हण आहे, जयास न भेटे काशी त्याने यावे जेजुरीसी. याचा अर्थ काय आहे का जे जेजुरी गडावर जे पंचलिंग शिव मंदिर आहे त्याचेवाले, आता बघा या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताल का हे पंचलिंग शिव महादेव मंदिर आहे. कंटिन्यू त्याच्यावर भंडारा पडलेला असतो.
आणि खूप महत्त्व आहे. तर त्या पंचलिंग शिवमंदिराची माहिती आपण आज सांगत असतो. तर प्रथमतः एक नंबरचं जे त्याच्यावर पंचलिंगामधलं जे एक नंबरचं जे लिंग आहे ते कालांजनगिरी म्हणून पर्वतराज जे नीलाद्री पर्वतावर आहे हे आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते काशी विश्वेश्वर वाराणसीचं, आपण म्हणतो काशीला गेलं पाहिजे, तर ते काशी विश्वेश्वराचं जे वाराणसीचं शिवलिंग आहे ते एक आहे. दुसरं जे आहे ते मातापूर माहूरगड, जे माहूरगडाला आहे रेणुका मातेचं मंदिर आहे, तिथं माहूरगडचं एक हे शिवलिंग आहे. चौथं श्री क्षेत्र हरिद्वार, हरिद्वार हरिद्वार हे नाव बघा जेजुरी गडावर पाटी लावलेली आहे पण कुणी वाचत नाही. हे मंदिर एकदम म्हणजे असं अज्ञात झालंय असं दिसतंय. तर बघा चौथं जे मंदिर आहे माता मातापूर तिसरं नंबरला आहे. चौथं हरिद्वार येथील महादेव मंदिर आहे. आणि पाचवं हे श्री क्षेत्र मल्हारी मार्तंडाचं जेजुरीचं मंदिर आहे, मग जेजुरीचं शिवलिंग आहे. असे पाच प्रकारचे पाच शिवलिंग या जेजुरी गडावर आहे. आणि बघा म्हणजे याच्यामुळं शेवटी बघा काशी, हरिद्वार, त्याच्यानंतर जे आपण नीलाद्री पर्वत म्हणतोय, वाराणसीचा काशी विश्वेश्वर म्हणतोय, त्याच्यानंतर माऊ माहूरगडचं, हे पाचही शिवलिंगाची प्रतिष्ठाना या जेजुरी गडावर स्वतः भगवंतांनी आपल्या भोळ्या भक्तांसाठी करून घेतली आहे. म्हणूनच तिथं म्हण आहे, जयास न भेटे काशी त्यांनी यावे जेजुरीशी. म्हणजे ज्याला काशीला जाता येत नाही त्यानं जेजुरीला यायचं आहे आणि जेजुरीला आल्यानंतर या भगवंताचं दर्शन घेतलं तरी त्याला काशीचं पुण्य भेटतंय. म्हणून एवढा मोठा महिमा हा खंडोबा देवाचा असतानाच स्वतः भगवंतानीच हे पंचलिंग महादेव मंदिराची स्थापना करून घेतलेली आहे. म्हणजे बघा भगवंतानी स्वतःच्या भक्ताला सुद्धा त्रास न व्हावा म्हणून बघा एक कथा अशी पण आहे, कडेपठारावरून देव नवीन गडाला आलेले. याचं कारण हेच आहे की भक्ताला त्रास नको व्हायला, एवढा आपला देव मायाळू आहे खंडोबा देव. तेव्हा आज रविवार निमित्त हा व्हिडिओ मी पोस्ट करत आहे यूट्यूबवर. आपण कधी माहिती ऐकली नसेल तुम्ही अवश्य हा व्हिडिओ बघा. आणि जेजुरीला ज्यावेळेस जाता त्यावेळेस या पंचलिंग महादेव मंदिराचं अवश्य दर्शन घ्या. जमलं तर तिथं अभिषेक करा आणि हे प पुण्य पदरात पाडून घ्या. आणि तिथं बघा या मंदिरामध्ये कधीच गर्दी नसते. आता मी बऱ्याच वेळेस गेलोय, पंचलिंग महादेव मंदिरामध्ये गर्दी नसती शक्यतो, एकदम निवांत असतं तिथं. तर बघा तिथली ऊर्जा अनुभवा, तिथं बसून बघा आणि ती ऊर्जा अनुभवा आणि आपलं कल्याण करून घ्या. जर तुम्हाला वाटलं तिथं कोणाचे संबंध असेल तर मार्तंड देवस्थानला सांगून आपण एक गोष्ट मला तर आवर्जून करावीशी वाटते, त्या मंदिरामध्ये नित्य कोणीतरी पुजारी जर असला तर त्याची महती भक्तांना कळल. तिथं एक बोर्ड लिहिलेला आहे पण बोर्ड शक्यतो कोणी वाचत नाही. पण आज हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण लोकांना पाठवा. जेजुरी गडावरचं पंचलिंग मंदिराचं महत्त्व काय आहे हे जास्तीत जास्त लोकांना पाठवा. आणि जयास न भेटे काशी त्यांनी यावे जेजुरीशी या उक्तीप्रमाणे याचा प्रचार प्रसार करावा. तर धन्यवाद, ही होती माहिती. तर चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.